बहुजन समाजवादी पार्टीच्या वतीने Maharashtra प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुभेदारी विश्रामगृह येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत येत्या विधानसभा निवडणुकीत जोरदार तयारी करीत निवडणूक मोठ्या दमखमीने लढणार असल्याची माहिती माध्यमांद्वारे देण्यात आली आहे.
त्यांच्याकडे जर कोणा एखादा वेळेवर कोणी बिर्ला अंबानी आला तर त्यांना काहीच कोणी प्रश्न करत नाही. पण आमच्यामध्ये जर एखादा दुसऱ्या पक्षाचा जर या पक्षावर उभं राहिला आणि जिंकायला आला तर त्वरित म्हणतात की कितने में सेटिंग हुई है. गलत है ये, पॉलिटिकल पार्टी के लिए गलत है. हम इस देश की राष्ट्रीय पार्टी नंबर तीन है और जो अच्छा उम्मीदवार होगा, जो पार्टी को जिताएगा, इस मूवमेंट को आगे ले जाएगा, हम उसको ज़रूर टिकट देंगे.
पण तो उमेदवार तेवढा कॅपेबल पाहिजे ना. पंधरा वीस हजार लोकसभेसारखं जर.
कॅपॅसिटी कॅपॅसिटी बिफोर इलेक्शन और आफ्टर इलेक्शन ह्या दोन पैलू आहे. बिफोर इलेक्शनची गोष्ट तुम्ही करताय. बिफोर इलेक्शन आम्हाला वाटते की हा कॅन्डिडेट जिंकून येणार, परिस्थिती कशी बनते त्याच्यावर डिपेंड असतं आणि त्यानुसार त्याला वोटिंग होतं. पण तेव्हा जेव्हा वाटते आम्हाला का हा जिंकून येणार ना, त्याला जेव्हा पाच हजार वोटिंग मिळतं तर तुम्हीच लोकं म्हणता की ये सेट था, जेव्हा की तुम्ही पहिले म्हणता की ये बहुत अच्छा कॅन्डिडेट मिला है. These are the versions of media.